नेहमी धन्यवाद द्या. धन्यवाद कशासाठी? चांगल्यासाठी. मी आल्याबरोबर पहिलं कोण सांगेल माझी पहिली स्लाइड कोणती होती? नाही नाही, माझं नाव वगैरे ते होतं, ते फोटो ते जाऊ द्या. येस, नेहमी धन्यवाद द्या. ते मी तुम्हाला आधीच धन्यवाद का दिले? आज तुम्ही ऐकणार आहात माझं दिवसभर, मला त्या योग्यतेचं समजलं की तुम्ही या आमच्या समोर बोला, धन्यवाद देतो तुम्हाला मी. तुम्हाला माहिती आहे, एका घरामध्ये ना एक बाई एक दिवस काय करते, गृहिणी संध्याकाळच्या वेळी लक सगळे घरातले जेवायला बसतात, त्या सगळ्यांच्या ताटामध्ये ती काय करते, गवत देते जेवायला, गवत, बाकी काही नाही. मग घरातले ते सासरे दीर वगैरे ते बुजुर्ग माणसं अक्कल एका तिथपासून जे सुरुवात करतात, कोण कोण काय काय बोलतंय तिला, असं असतं का, चेष्टा करते का, गंमत करते का, गवत कोण खाऊ घालतं का, तुला म्हणायचं काय, सगळं बोलून होतं. ती सगळ्यांचं ऐकून घेते आणि नंतर शांतपणे म्हणते, गेली एकोणीस वर्षे मी तुमच्या घरामध्ये आले, सकाळ दुपार संध्याकाळ तीनही वेळा सगळ्यांना व्यवस्थित जेवण करून घालते. कधी कोण म्हटलं का भाजी छान झाली, कधी कोण म्हटलं का तुला स्वयंपाकाला त्रास किती होतो. एक दिवस गवत खायला दिलं म्हणजे एकोणीस वर्ष एवढी सेवा केली त्याचं काही नाही, आणि एक दिवस गवत खायला दिलं तर तुम्ही एवढं बोलता. आणि ग्रॅटिट्यूडचं मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी धन्यवाद देता ना तेव्हा ती गोष्ट आपल्याला जास्त मिळते. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये बायकोने भाजी चांगली केली, एखादी वांग्याची भाजी, आणि आपण जर म्हटलं आजची भाजी छान झाली बरं का, मग बायको असा विचार केल का उगाच जास्त खाते त्यापेक्षा ती भाजीच करायला नको, असं कोणती बायको म्हणेल का? ती काय म्हणते, अच्छा ओके तुम्हाला आवडली काही, दर दोन तीन दिवसांनी तुम्हाला वांग्याचे वेगवेगळे प्रकार करून मिळतील, कारण आपण तिला thank you म्हटलं होतं. ज्या गोष्टीसाठी आपण thank you म्हणतो ती गोष्ट आपल्याला जास्त मिळते. नेहमी धन्यवाद देत राहा.